Hello everyone, welcome to our new vlog आणि मी आहे तुमची लाडकी Sonali.
लय भरले. मलाच कमी पुरणाची पोळी नाही आवडत, पण माझ्यापेक्षा तुम्हाला जरा चांगली पोळी येत असेल, मी मान्य करते. पोळीच्या बाबतीत गावाकडे पोळ्या चांगल्या होत्या, मी मान्य करते.
अरे एका पिशवीत भरायचं ते, एका पिशवीत भरायचं आणि डायरेक्ट फोडायचं त्याच्यावर.
का?
बघू होतंय कसं.
त्याने नाही होते बाबा, त्याने नसतं होत. अरे त्याने नसतं होत.
इथं थोडं.
आणि ते तुम्ही पाहू शकता मी किती पुरण भरतीये, तरी आमची वहिनी म्हणते की भरपूर पुरण भर, भरपूर पुरण भर. आता किती पुरण भरावं, त्या पिठाच्या बाहेर पुरण येऊ लागलं, तरी पण तिला असं वाटतं की जास्त पुरणाची पोळी हवी आहे.
टाकायचं
तशा मला पोळ्या खूप छान येतात, तुम्ही पाहू शकता पुढे पुढे.
मग दररोज पाणी असतो ना.
आणि आता मी आहे दादाच्या घरी. ऍक्च्युली दादाच्या घरी गौरी गणपती असतात, त्यामुळे मी नेहमी दरवर्षी दादाच्याच घरी जात असते गौरी गणपतीला. वहिनीला मदतही होते, परंतु वहिनीचं किचन फार लहान असल्यामुळे ना कम्फर्टेबल फील नव्हतं होत किचनमध्ये.
मग जाऊ.
परंतु अशा वेळेला जर मी वहिनीला मदत नाही केली तर मग काय उपयोग असं होतं. त्यामुळे मी हातातली माझी कामं सोडून वहिनीकडे गेले होते. आणि वहिनीला माझ्याशिवाय इतर कोणी मदतीला जात नाही, कारण की वहिनी प्रचंड काम करून घेते.
गेल्या वर्षी म्हणलं होता, जर माझं चांगलं नाही झालं महालक्ष्मीच बसणार नाही इथून पुढे. नुसतं कर्ज काढायला होतं आणि महालक्ष्मी करायला होतंय मला.
माझं तेच म्हणणं होतं. जाऊ दे, त्यांच्या त्यांच्या नशिबाने भेटत आहे, जाऊ दे म्हणजे.
काय नाही, पण आपली इच्छा असं वाटतं उपाशी तर नाही ठेवत.
हा, जाऊ दे. आणि त्यांची इच्छा आहे.
नाही, पुढच्या वर्षी गणपती बसायचा आहे आपल्याला.
इतके खाणार आहेत का?
उगाच थोडी तरी टाकायची. तरी कशाला टाकते?
दिसाय नको का तिथं चार लोक आले?
चार लोक आले.
तुम्ही काय राव, मग मी भातावर नसती का टाकली? बरोबर आहे का नाही? आपली
काचेच्या बाउलमध्ये ठेवायची मग चांगली दिसली असती लोकांना.
एवढी 80 रुपयाची पुडी,
हा, मला
आर पार दिसते. हे द्या, पेपर द्या
10 ग्राम 80 रुपये.
आणि पटापटा द्या. चला, माझी करपायला लागली.
कमी गॅस कर, करपू नको.
खोलून ठेव ना पोळ्या.
पाहिलं बसलं जागी कशी ऑर्डर सोडते, पण काय करणार,
पटापटा करायला लागते.
हा, मी शेका येते.
भावासाठी करावंच लागतं शेवटी काय.
मला
पण तसंही वहिनी फार जीव लावते, फार म्हणजे फार जीव लावते.
कशाची ते पॅकरच
कारण की कधी घरी जा वहिनीच्या, तुम्हाला सांगते की जे काय असेल ना घरामध्ये सर्व डब्बे खाली काढून ठेवणार.
पॅकर हे
खाण्यापिण्याकरता कधीच कुठल्या गोष्टीची कमी नसते. माणुसकीला खूप चांगली, खूप जपते.
तिकडे
फक्त एवढंच की थोडंसं काम करावं लागतं, it's okay. मला कामाची सवय, मला त्याचा काही कंटाळा येत नाही. आणि खूप लगबग सुरू आहे आमची, कारण की फार कमी वेळामध्ये वहिनीने हा बेत रचला होता. ॲक्च्युली थोडेसे त्यांचे प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे त्यांचं कन्फर्म नव्हतं की खूप मोठा स्वयंपाक वगैरे करायचा दरवर्षी असतो, पण ह्या वर्षी असं मोठं स्वयंपाक वगैरे करायचं असं काही बेत नव्हता.
मला असं
परंतु मग अचानकच त्यांचं ठरलं आणि वहिनीचा मला कॉल आला की पटकन ये, आपल्याला करायचं आहे स्वयंपाक, लक्ष्मीला पुरणाचा नैवेद्य देखील करायचा आणि इतर लोकांना म्हणजे जितकीही लोक येणार आहे ना घरी 40 एक लोकांचा स्वयंपाक करायचा. तर म्हटलं ओके ठीक आहे वहिनी येते. आणि गेल्यानंतर अशी माझी झाली कोंडी.
द्या ती ती त्यात घालून म्हणजे निघन गरम होत. धर टाकी.
दर Sonali. बरं तुझं हे साईडला सारखं ते हात धुवायला काय
भातात नाही ना काही.
ठेव त्यात ते दोन हे. हे बघ, हे बघ. हे हे नाही बघ पण चालतं.
ठेवलं काय उतरण केलं त्यात.
कशात केलं तर
हे भातात पडत.
उतरत होतं मग. आता गुळ नाही टाकायचं फक्त.
हा.
झालंय बाबा सगळं आता. सर हात धुवायला नाही तर गुळ खायला ते काय जमत का?
पुरण खायचं, गुळ खायचं पहिले लहानपणी.
हा ना.
आम्ही पुरण नाही खात.
माझी मम्मी आम्हाला डाळ काढून ठेवायची, ते परतलेली डाळ नाही का.
नाही तुला इकडं लाडू बिडू नाही खायला तर तुला इकडनंच खायचंय. हा. तुला लाडू बिडू खायला.
रोज ते आपण खातो, हे कधीतरीच खायला भेटत असं
लाडू आपण नसते करणार.
नाही तर
मी.
नाही, लाडू सगळे.
गुळ बोटाला चिकटलं होतं ना. त्याला भूक लागली म्हणून म्हणतोय. नाही ते गुळ आहे ना बोटाला लागला होता ना म्हणून म्हणलं. आता माझ्यापेक्षा म्हणलं.
आणि पाहू शकता हे आहेत आमचे गौरी गणपती. लक्ष्मी अशी बसवली होती आम्ही आणि हे दादाचं पिल्लू मध्ये मध्ये करत होतं. सो खूप मजा आली. घरात खूप असा गोंधळ होता, त्या गोंधळातलंच तुम्ही ऐकताय पाहताय. सो थोडंसं समजून घ्या, कारण की मी कधी फॅमिलीचे व्हिडिओ तर पोस्ट करत नाही, व्लॉग वगैरे पण नसतात माझे, पण खूप दिवसानंतर मी फॅमिली सोबत होते आणि तुम्ही व्लॉग शूट केला आणि तुमच्यासोबत मला शेअर करू वाटलं म्हणून करतीये. आणि ह्या तव्याचा खूप मोठा इश्यू होता की तवा असा मध्ये ना खोलगट असल्यामुळे ना उलातण्यातून ती पोळी अशी तुटत होते. त्यामुळे वहिनीला मी ते सांगत होते की तवा आपण चेंज करूया, पण आता कुठे वहिनीला काय काय आणायला पाठवू लोकांकडे किंवा शेजारी पाजारी, जे आहे जसं आहे त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करून मी प्रयत्न केलाय वहिनीला मदत करण्याचा. सो होप सो तुम्ही मला समजून घेताल इतकीच मी अपेक्षा करते. ॲक्च्युली मी पुरणपोळी खात नाही, परंतु ज्यावेळेस घरी काही प्रोग्राम असेल ना त्यावेळेस म्हणजे सणासुदीच्या दिवशी बनवता येते मला. आणि मी खूप लहान वयामध्ये शिकले होते स्वयंपाक बनवण्याकरता, कारण की माझी आई कामाला जात होती, त्यामुळे मला त्या गोष्टीची सवय लागली. खूप लवकर मी ते शिकले आणि येतं, त्यामुळे खूप प्राऊड देखील फील होतो की आपण कुठल्या गोष्टीमध्ये कधी कमी राहत नाही. कारण की मी राहिले पुण्यामध्ये, सो असं कधी नाही का चार लोकांमध्ये गेल्यावर की ही ही गोष्ट मला येत नाही असं कधी होत नाही. त्यामुळे खूप छान वाटतं की चला आपण करू शकतो आणि खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. ही स्वतःची तारीफ नव्हती, जे खरं आहे ते सांगते की हा रिअल फॅक्ट आहे की मी करू शकते खूप छान प्रकारे. पण आणि तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, भरभरून प्रेम करा, इतकीच अपेक्षा करते. आणि इतक्या शॉर्ट नोटीसमध्ये वहिनीचं ठरलं ना की सेलिब्रेशन करायचं खूप मोठ्या चांगल्या प्रमाणामध्ये. त्यानंतर ना आमची पूर्ण फॅमिली कामाला लागली, म्हणजे मी, माझा नवरा, त्यानंतर वहिनी, दादा, आम्ही चौघे चौघं करत होतो. कारण की आम्हाला इव्हनिंग फक्त 2 तासामध्ये सगळं आवरावरी करायची होती. 2 तासामध्ये पूर्ण स्वयंपाक हा रेडी करायचा होता. त्यामुळे आम्ही सगळेचे सगळे त्या किचनमध्ये तुटून पडलो होतो. सर्वांची लगबग सुरू होते, फार गोंधळ सुरू होता. आणि कधी कधी होतं ना घरात काही अडचणी असल्या की ॲडजस्टमेंट बरीच करावी लागते. सो आमचंही तसंच चालू होतं. ॲडजस्टमेंट भरपूर केली आम्ही आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. पण दादा वहिनी हॅप्पी होते, त्यांच्या आनंदात आम्हालाही आनंद मिळाला. आणि हो, मला साडी नेसण्याकरता वेळच नाही मिळाला, कारण की पाहिलं ना मी पूर्ण किचनमध्येच आहे आणि मला किचनमधल्या कामातून फुरसत नाही आहे. त्यामुळे मला शेवटपर्यंत काही साडी वेअर करायला मिळालेली नाही आहे. मी ड्रेसवरच होते, कारण की तिथे मला माहिती होतं की इतक्या कमी जागेमध्ये कम्फर्टेबल साडीमध्ये परत सगळा मला नव्हतं जमणार, मी कम्फर्टेबल नसते झाले, त्यामुळे मी साडी वेअर नव्हती केली. आणि मला जे काम दिलं होतं ते मी अगदी परफेक्ट केलं. त्यामुळे मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की चला वहिनीने विश्वासाने मला बोलवलं आणि ती गोष्ट मी वहिनीला कंप्लीट करून दिली, वहिनीला मदत केली, ह्या गोष्टीचा मला आनंद आहे. बाकी काही नाही, it's okay. साडीचं किंवा नाही का एन्जॉय करता आला नाही, त्यापेक्षा खूप महत्त्वाचं होतं की वहिनीला ज्या सुवासनी जेवू घालायच्या होत्या त्या अगदी वेळेत झालं. त्यानंतर ना देवाला नैवेद्य जो काही लक्ष्मीला नैवेद्य करायचा होता तो अगदी वेळेत झाला आणि माझ्या जाण्यामुळे वहिनीला मदत झाली. सो ही माझ्याकरता खूप चांगली गोष्ट आहे की मी वहिनीच्या काहीतरी कामी आले, कारण की फॅमिली म्हटल्यानंतर एक जीवाने राहतो आम्ही, कधीतरी गेट टुगेदर भेटतो, परंतु जर तिला ज्यावेळेस खरी गरज आहे त्यावेळेसच आपण तिथं अवेलेबल नाही व्हायचो आणि तिला काही मदत नाही करायची, हे योग्य नव्हतं. त्यामुळे ज्यावेळेस तिला खरी माझी गरज होती त्यावेळेस मी जाऊन तिला मदत केली. ही खूप माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि खरंच खूप आनंद झाला जाऊन. काम खूप पडलं होतं का, कारण मला खूप सर्दी होती, तशी माझी तब्येत बरी नव्हती, परंतु सर्वजण एकत्र आलो, एक जुटीने सर्व काम केलं आणि झालं. आणि हे पाहू शकता मी आमटी केलेली आहे. आमच्याकडे आमटी बोलतात, ॲक्च्युली कोणी कोणी ह्याला सार देखील बोलतात, पण आमच्याकडे आमटी बोलतात. सो ही आमटी केलेली, ही भजी रेडी झाली. आणि पाहू शकता की ती कमी जागा आहे, त्यामध्ये सगळेजण प्रयत्न करतात ते की सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट व्हाव्यात म्हणून. घ्या आता समजून जसं आहे तसं तुमच्यासोबत मी शेअर केलंय.
माणसांना पण घ्या,
नीट करणार ना नंतर.
सो कसा वाटतो व्लॉग मला नक्की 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 कळवा. खूप काही गडबडीत झाले सगळ्या गोष्टी आणि नक्कीच आमच्या सर्वांचा मी एक छान असा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल.
बस ना, थोडी बनवू ना, थोडी
हा, थोडीच बनव, परत बनवायची.
विलायची टाकू ना.
हा, टाक ना विलायची.
तुझं कुंकू हे झालंय, विस्कडल्यासारखं दिसतंय, ते नीट कर फक्त.
काय आलं रे?
माझं काम करते, कुंकू विस्कडणारच आहे. चांगलं दिसायला पाहिजे ना जरा.
किती वीस करले बघू.
आणि ही सर्व गडबडच सुरू आहे आमची, त्यामध्ये पण खूप धमाल मस्ती एन्जॉय केला आम्ही खूप चांगल्या प्रकारे.
कमी पडलं पाणी जास्त.
तेवढं लागेल का सगळं?
कोणतं ते आणखी लागेल.
ते आणखी लागेल.
हा, मग पाणी कमी करा.
पाणी कमी करा मग, जेवढं गुळ आहे तेवढं.
आता ज्यूस तर सवासणी
हा
हा, मग पाणी कमी करा ना मग, असं म्हणतोय मी तेवढ्या गोळासाठी.
हा, थोडं गोळ नाही तेवढं निघते का ते?
नाही.
नाही.
नाही गोळ ना, मग कर कमी मग.
तुम्ही तर आधीच तर पोळ्या गोड झाल्यात का काय काय माहित म्हणजे.
आकाश हो येते ना. हा, विलायची विलायची विलायची.
दक्ष.
माझा हा गौरी गणपतीचा व्लॉग तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, भरभरून प्रेम द्या आणि असेच काय माझ्यावरती प्रेम करत राहा. आणि थोडीशी माझी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मला प्रचंड सर्दी खोकला आहे, त्यामुळे आवाजात थोडासा प्रॉब्लेम आहे.